कुठं कोणीच नाही ना. जेव्हा तुम्हाला कळवलं फोनवर आणि फोन केल्यावरही तुम्ही समजा येत नसेल, हा अजूनपर्यंत तुम्ही आले नाही. कसा तो हक्क आता हक्क हक्क भंगाची कारवाई तुमच्यावर करावा का? हा माहिती करायचं. मीटिंग चालू झाली आहे, साडे दहाची मीटिंग होती, अकरा वाजले, दोन वाजले, अकरा वाजतापर्यंत अजून कोणीच नाही. आणि तुम्ही कारवाई केली का? ते बंद केले का ट्रक तुम्हाला? ते बंद करा.
काय उत्तर देता तुम्ही? मजा आहे
द्याल का उत्तर द्याल का? प्रश्न विचारले तर विषय काय तापेवाड्याचाच आहे ना, टप्पा वनचा, टप्पा एकचाच नाही झाला अजूनपर्यंत, टप्पा दोन वर गेला तुम्ही का? स्टोरेज टँक नाही टप्पा वनची, का बरं नाही केलं तुम्ही? काय सांगाल? बोला. जेव्हा माहितच नाही तर कशाला बोलत हो? मिटिंग घेता तुम्ही, मला समजत नाही.
तुम्ही एक काम करा, डिप्टी इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर खासदार साहेबांच्या कार्यालयात जा, तिथे भंडाऱ्याला. इथे असं मीटिंगमध्ये मजाक नका समजू. कशाला येतात? बेजबाबदारीने वागत आहे का तो? कापशीने काय बोलतो असं काय आम्हाला समजतं का? जा, बसा. हे आहेत काय
शेती पंपाचे आहेत का पंपवाले, सोलरवाले वगैरे
M S C B, M S C B
आहेत का?
सर्व इंजिनियर सुट्टीवर आहेत. अं, माझ्याकडे चार्ज आहे
रेकॉर्ड कर यायच्या सगळ्याच्या, हे सगळे सुट्टीवर त्याला बाकी ना परमनंट सुट्टीवर पाठवून यायला.
कोण आहे तुम्ही?
अं, मी गजबी असिस्टंट इंजिनियर सेक्शन.
याच्यासाठी चालू आम्ही इथल्या मिटिंगचा डाटा आम्ही दिशा कमिटीमध्ये घेऊन दिशामध्ये गेले ना सगळे विषय सेंटरला जातात, सगळे एक एक मुद्दे सगळे सेंटरला जातात तिथे.
मला हे सांगा,
तुम्ही हशा मजाक मध्ये खेळता यार तुम्ही, कशाला ड्युटी करता? ट्रान्सफॉर्मर लागायचे राहिले, बाकी लागायचे लागले तर फटाफट फटाफट काय करता का नाही करता का मला माहित नाही. काय म्हणता, किती पंप झाले सांगा, किती लावले, काय झाले पंप, कनेक्शन का बरं नाही देत तुम्ही? किती कनेक्शनचे जुने जुने किती कनेक्शन होते?
नाही सर, आता अं, सर खाली पेंडिंगचा फिगर्स आहे माझ्याकडे. फक्त पाचशे चोवीस पंप ज्यांनी पैसे भरून ठेवलेले आहेत, पेंडिंगमध्ये आहेत, ते बॅलन्स आहे.
हम्म पाचशे चोवीस आहेत का?
पाचशे चोवीसच आहे तिरोडा सब डिव्हिजनमध्ये.
केव्हा भरलं होतं त्यांनी?
एक घ्या.
त्या साहेबासाठी काय तुमच्या द्या बरं पटापट.
अं, मार्च दो मार्च दोन हजार चोवीसच्या अगोदरचे, त्याच्यामध्ये सिनियरिटी ब्रेकअप झाली आहे सर.
हम्म.
अं, कारण की ज्यांना ट्रान्सफॉर्मर जे लांब डिस्टन्स आहे त्यांना आपण एक सोळा के व्हीचं ट्रान्सफॉर्मर देत होतो आणि चार पोलच्या आतमध्ये, ह्या दोनशे मीटरच्या आतमध्ये त्यांना आपण बंच के केबल टाकून कनेक्शन देतो. केबलवाले पूर्णच झालेले आहेत. फक्त आता ज्यांना ट्रान्सफॉर्मर लॉ लॉंग डिस्टन्स होतं तर ते पेंडिंगमध्ये राहिलेले आहेत. तर त्यांना आता सोलर पंप घ्या म्हणून जसं वर वरतून ठरेल त्या हिशोबानं चालेल. सध्या तर बंद आहे कामं.
सांगतो ना ते उमेश
कनेक्शन देणं बंद आहे, फक्त सोलर लावा असं म्हणणं आहे.
हा, कनेक्शन देणं बंद आहे. हो.
आता सोलर लावायला किती दिवस लावणार?
तीन महिन्याचं डेडलाईन दिलेली आहे.
लावला नाही, नऊ
हा,
तीन महिन्याच्या आतमध्ये, तर कोणाला दोन महिने बी त्याच्या अगोदर, मॅक्झिमम पिरियड तीन महिन्याच्या आतमध्ये.
येतो ना बोलून
आता मला सांगा, रबी लावायची आहे धान, मग कसं होईल?
अं, मुश्किल आहे मॅक्झिमम तीन, कारण रब्बीला आता.
मग हे ह्या ह्या सूचना नाही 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 जेवढे तुमच्याकडे ग्राहकांचे अर्ज आले त्या सगळ्यांना सूचना केल्या का?
हो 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 सर्वांना आता नवीन तर सोलरमध्येच करणार होतो त्यांना.
दो हजार अठारह से भाव डिमांड भरी हुई है, दो हज़ार अठारह से अभी तक उनको कनेक्शन नहीं मिला है। साल डेढ़ डेढ़ साल से ट्रांसफार्मर जले हुए हैं हमारे गांव में।
मेरे गांव में दो है ऐसे
दो ट्रांसफार्मर डेढ़ साल से जला हुआ है, उनको अभी तक ट्रांसफार्मर नहीं मिला।
याची मध्ये आता सध्या कोणती स्कीम नाही का तुमच्याकडे? एचपीडीएस होती ना याची?
और अभी
दो हज़ार अठारह से है साहब, दो हज़ार अठारह से उन्होंने डिमांड भरा है, उनको कनेक्शन नहीं मिला है।
अं, नाही, ते पण ते पण बंद झालं.
यांचं म्हणणं आहे का?
आहेत ना सर, पेंडिंग आहेत हे जे पाच हे जे पाचशे चोवीस सांगितलेले आहे.
अठारह वाले को नहीं दिया, बीस वाले को मिल गए, बाईस वाले को मिल गए, चौबीस वाले को मिल गए, पर अठारह वाले को नहीं मिले।
हा, ते सिनियरिटी ज्या ज्यांना म्हणजे चार पोलच्या अजून
का नाही भेटला? अरे हो, वीसची सिनियरिटी होते की अठराची होते?
नाही, अठराची पहिले आहे सर सिनियर.
तर मग त्याला का नाही भेटला?
आता ते एचओनीच त्या गाईडलाईन्स दिल्या त्या हिशोबानंच ते काम झाले.
ते नका सांगू, तुम्ही एवढं उत्तर द्या, येस नाही तर नो मध्ये. ते का त्यांना भेटलं नाही, कारण काय?
हा, नाही झाले ते. हा, कारण हेच आहे की ते ज्यांना दिलं आपण ते चार पोलच्या आतमध्ये कनेक्शन आहे. ज्यांना बंच केबल लावून आपण काम केलं, याचा बजेट जास्त होतं.
हा,
अं, ज्यांना ट्रान्सफॉर्मर द्यायचे तर तेच कामं राहिलेले आहेत.
म्हणजे अठरा वाले तर लांब आहे, किती पोल लागतात एवढं?
हा हा ते लांब डिस्टन्स आहे. द- दहा पोल.
दहा पोलच्या आतमधल्याने तुम्ही लावल्या.
हा, दहा पोल नाही, चार पोलच्या आतमधले लावले. चार पोल पासून दहा पोल पर्यंत जे अंतर होतं ते बॅलन्स आहे. ते अजूनही आपले दोन हजार वीस पासून सुद्धा बॅलन्स आहे पैसे वगैरे.
याच्यामध्ये काय चीफ इंजिनियर सोबत बैठक लावली. ठीक आहे, हो ते आहे त्याचा पोलचा ते डीपीसी मध्ये हॅलो, काय म्हणणं?
और डेढ़ साल हो गया ना, एक डेढ़ साल से जला हुआ है।
केलाय का काय डीपीसी मधून मागणी वगैरे केलाय का तुम्ही?
कुठे काम
जास्त पोल असतील लांब
नाही, याच्यामध्ये डीपीडीसी मध्ये नाही आहे केलं सर.
डीपी काय
प्रस्तावित का
डीपीडीसी मध्ये नाही
विचारा,
नाही केला तर तुम्ही जास्त पोल लागतात
केलं.
पटकन विचारा.
तिकडे प्रस्तावित करून टाकायचा ना. सगळ्यात मोठी तर आहे, त्याला भंडाऱ्याची कमी आहे, तर साडेचारशे करोडची आहे.
भाऊ, दिल्लीमध्ये दोन ट्रान्सफर एक वर्ष झाला त्यांनी एका अर्ज
एचओ लेवल वरून डिसाईड होते आणि तशी फंडिंग होते.
नाही ना, मग आता मग आता मग मेन माणूस इथं बोलवायला पाहिजे ना.
लावलाय, जळले ना. आता रबी लावण्याचा त्यांना मोकाला तरी पण ट्रान्सफर त्यांना मिळत.
तुम्ही एक काम करा, शिल्लीमध्ये ट्रान्सफॉर्मर द्या, ते जडलेले आहेत शिल्लीमध्ये.
तुम्ही जवाबच नाही देऊ शकत काय? ते जडले आहे त्याच्यावर कारवाई करा फटाफट फटाफट, लवकर झाले पाहिजे ते.
हो, ते आहेत सर, आहेत आहेत ते ते
हा, पुष्कळ नुकसान होते लोकांचं.
एक एक दीड वर्ष झाला, आता त्यांना रबी लावायची
आहेत आहेत आहेत
कृषी विभाग
आहे, पण
आहेत आहेत
आहे, कृषी विभाग, कृषी विभाग.
त्यांना काही साधन नाही आता रबीला.
एखाद हप्त्यामध्ये होऊन जाईल, कारण का एकखट्टे पूर्ण आता जसं पावसाळा खतम झाला तर पावसाळ्यामध्ये काम नसतं, जेव्हा तेव्हा चालू
कितने पोल लग रहे उसके?
आता बहुत झोला आहे आणि थोडासा अपडेट काऊन नाही करा आता?
केलं ते
तिकडे तर ट्रान्सफॉर्मर नाही आला कधी गुजरात वगैरे मध्ये, डायरेक्ट लाईनच आहे बिलकुल.
नाही.
महाराष्ट्राला काऊन नाही अपडेट करा? काही प्रस्ताव तर पाठवा तुम्ही, असं असा तिकडे होते आमच्याकडे द्या म्हणून. खालच्या लेवल ग्रासरूट वरून आला तर मोठा बनेल तरी प्रोजेक्ट.
एस सी पीचे फंड किती आहे आपल्याकडे?
थोडा नॉलेज आहे त्यांच्या
एस सी पी करता डिव्हिजन
हा, एस सी पी मध्ये आपल्याला एटीचे कनेक्शन देता येते ना?
पुराण्या सिस्टम चालू आहे. कृषीवाले आहेत का कृषी?
नाही, एस सी पी मध्ये सुद्धा आता बंद झालेला आहे सर्व solar. S C P, O T S P याच्यामध्ये आपण देत होतो, ते चालू होतं पण तेही बंद झालं आता.
नाही का?
डिमांड भरना है दो हज़ार अठारह में।
सोलर शिवाय नाही.
कृषी।
कृषीचे कोणी काय म्हटले?
मी
आता आले का?
नाही
गेटाम आहेत का? गेटाम
गेटांचं आहे ते येत आहे, ते म्हणजे साहेब येऊन येत आहे.
दहा तर नाही लागत ना, चार पाच पोलच लागतात ना
त्या गोडाऊनचा काय कृषीचा तुमच्या
गोडाऊन सुरू आहे सर, पॅक हाऊस त्याला पॅक हाऊस म्हणतो.
भाऊ? उसको चार पांच पोल लग रहा है जिसका अठारह का कनेक्शन है, उससे बात हुई अभी, और दस पोल का बता रहे हैं,
किती नवीन गोडाऊनची काय मागणी वगैरे केली का? पुरतं का होते का तुमची तिथे?
शिर्डी का रवी शेंडे करके.
नवीन गोडाऊन आपल्याकडे कोणी अर्ज केलेला आहे. नवीन गोडाऊन कोणी अर्ज केलेला नाही आहे.
चार पांच पोल लग रहे हैं उसको.
पाठवा मग ते नवीन गोडाऊनसाठी
पॅक हाऊस होतात, पॅक हाऊस होतात. पॅक हाऊसचे आपले काम सुरू आहेत, पॅक हाऊसचे काम होतात आणि पाहिजे तेवढे महारेबीटून ऑनलाईन केलं असेल तर आपल्याला मंजुरी भेटली की आपण लगेच ते
ते काय पुरते का आपल्याला सगळे गोडाऊनचे?
कसं म्हणतात ना?
गोडाऊन पुरतात का सगळ्या मालांना खरीप रब्बीसाठी वगैरे सगळं ठेवलं तर?
नाही, ते मोठे गोडाऊन झाले जे आपण म्हणतो ते मोठे गोडाऊन झाले ना. जे पॅक हाऊस म्हणलं म्हणजे छोटे झाले ते. समजा ते शंभर शंभर क्विंटलच्या वगैरे ते राहू शकते, ते छोटे राहतात.
मोठे मोठे नाही काही ते मोठ्याचीच गोष्ट करून आलो मी. काय
मोठे असं नाही, ते मोठे आपल्याला एक तर त्याच्यामध्ये कसं ते प्रायव्हेट संस्था पाहिजे किंवा एफ पी ओ पाहिजे असे
पाठवा ना तुम्ही प्रस्ताव तर पाठवा एनजीओच्या मार्फत, बाकी दुसऱ्या मार्फत काही करता येत असेल तुम्ही तर प्रायव्हेट संस्थांच्या मार्फत तेही करता.
चालते सर, दिले तर आपण पाठवू
प्रस्ताव पाठला तर सेंटरच्या काय आहे त्याच्यामध्ये, मग आहे तर मग पाठवा कोण आहे मग समजा प्रस्ताव तर विनाकारण
आहे सेंटर
आपल्याकडे एफपीओ किती आहे?
तुमच्या जिल्ह्याला कसा काम येणार आहे?
आपल्याकडे एफपीओ किती आहे? एफपीओ तालुक्यात फक्त तिरोडा तालुक्यात दोन एफपीओ आहे का?
वन एफ पी दोन
फार्मर प्रोड्युसर कंपनी फक्त दोनच आहे आणि मोठे गोडाऊन एनजीओ किंवा एफपीओच्या मार्फत पाठवता येते, त्याच्या व्यतिरिक्त पाठवता येणार नाही.
दोनच आहेत. हो, त्याच्या त्याच्या पलीकडे नाही.
मला हे सांगा, पॅक हाऊस किती किमतीचे?
बॅकहाऊस चार लाख आपले दोन लाख अनुदान आहे, चार लाखापर्यंत काम तिथे जमते.
बँकेचे दोन लाख ते वैयक्तिक तुम्ही सबसिडी देणार आणि दोन लाख लाभार्थी लावायचे असं.
हा, नाही आपण देतो सबसिडी त्यांना. हा, दोन लाख लाभार्थी आपण दोन लाखापैकी समजा त्यांनी जरी तीन लाखाचे काम केलं, एक तर स्लॅब मारलं तर चालेल किंवा आपल्या तीन टप्प्या लावून वरती करू शकतो. म्हणजे तीन लाखाच्या प्लस जवळपास आहे, पण आपण दोन लाख देतो त्यांना.
अच्छा, दोन लाख कमी
असेल तर सांगा आपल्याला, कॉन्टॅक्ट करा किंवा आपण त्यांना सांगतो लोकांना तयार झायला पाहिजे लोक.
नाही माझ्याकडे आहे. म्हणजे हसी यासाठी आली, तुम्ही एकदम चार लाखाची स्कीम सांगली ना, एक लाख कमी करून टाका.
नाही सर, ते त्याच्यामध्ये काय जसं आता आपण चार लाख ते गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे, बरोबर आहे. आपल्या शंभर मीटरचे त्याच्या हे आहे आपलं म्हणजे काम आहे. आपण स्लॅब न टाकता जरी आपण जर तीन टाकून जरी काम केलं तर जमू शकते.
म्हणजे मला सांगा, नाही नाही नाही, सबसिडी बँकेला देणार की सबसिडी बँकेला देणार की डायरेक्ट लाभार्थी डायरेक्ट त्याच्या अकाउंटला किती
स्लॅब जर झालं तर चार लाख झाले, दोन लाख नाही नाही कास्तकाराला आपण त्याच्या अकाउंटला
तीन लाख का भी काम किए तो दो लाख देंगे ये बोल रहे.
किती मग तसा नाही
दोन लाख दोन लाख
सांगताना होऊन राहील. अच्छा, हे तुमचं रोटावेटर वगैरे काही वाटत
आहे सर सुरू.
आहेत का?
हो, ऑनलाईन महाडीबीटीवर
त्याचा काय अर्ज ऑनलाईन करावा लागते का? अच्छा अच्छा, किती त्याचा चार्जेस आहे?
हे चार्जेस सर
नाही नाही, आपला याचा रोटावेटरची किंमत किती आहे?
रोटावेटरचे दीड लाखापर्यंत, दीड दीड
तीन दीड. सबसिडी
ते साठ सत्तर हजार शंभर ते रोटावर पंचवीस तुमचे रेट आहे त्याच्या पन्नास टक्के, जास्तीत जास्त पन्नास टक्के.
हा
आणि समजा तीन लाखाच्या समजा काय असेल तर त्याला आपण तीन लाख एक लाखाच्या लिमिटमध्ये आपण त्यांना ते लिमिट ठेवलं, पण पन्नास टक्के सबसिडी सगळ्या याच्यावर आहे सर.
एस सी
फक्त ट्रॅक्टर सोडलं, ट्रॅक्टरलाच फक्त आता हे सव्वा लाख आहे. बाकी जेवढे बी जेवढे काय ते महाडीबीटीचे काही आहेत आपले ट्रॅक्टर, रोटावेटर, कल्टिवेटर सगळं हे पन्नास टक्के मध्ये
आणि हे आपला शेड्यूल कास्ट सगळ्यांना सारखं आहे, ओबीसी असो सगळं सारखं.
सगळं सारखं आहे. हा, सगळं सगळं सारखं आहे. त्याच्यामध्ये फक्त तरी काय कास्तकार
किती लाभार्थी झाले यावर म्हणजे प्रस्तावित किती आहे समोर आता?
सर ते महाडीबीटी जे ऑनलाईन करतात त्याच्यावर राहते. जर त्याला समजा शंभर लोकांनी केलं तरी आपल्याला काही अडचण नाही, ते लागते ते जुन्यावर लागते करतो ना सर प्रत्येक गावात.
तुम्ही लोकांना जागरूकता करता की नाही, काय केलं पाहिजे नाही केलं पाहिजे? किती कॅम्पला कागदोपत्री आहेत का ते
नाही नाही सर, त्याच्या काय त्याचं आम्ही नेहमी सांगतो, कुठेही सांगतो, कुठल्याही ह्याच्यामध्ये सांगतो.
सांगता? आता आमच्यासारख्या माणसाला माहित नाही, आता जनप्रतिनिधीला काय सांगावं.
नाही सर, असं नाही होऊ शकत. आम्ही सगळं सांगतो सर, हे त्याच्यामध्ये काही बंधन नाही, त्याच्यामध्ये काही लिमिट नाही आहे.
सगळ्याला म्हणजे कोणाकोणाला सांगता पर्टिक्युलर? नाही नाही, सांगता कोणाकोणाला?
का असं ते लोकांना ज्याच्या जमीन वगैरे आहे, ज्याच्याकडे ट्रॅक्टर आहे किंवा रोटावेटर कोणाकडे नाही का, ज्याच्याकडे ट्रॅक्टर असेल तर रोटावेटर घ्या बाबा तुम्ही पुढचं.
हा नाही, मला कधी सांगितलंय का
नाही सर, एकदा सांगितलं तुम्हाला.
अरे तुमची गोष्ट ना माझी, मी सांगून राहिलो आता, तुम्ही तर सोडा.
नाही सर, एकदा मी सांगितलंय तुम्हाला, घरी येऊन सांगितलंय.
तुमच्या उंची?
घरी येऊन सांगितलं म्हणता, मला तर आठवतही नाही का तुम्ही घरी आले
हा
अरे पहा, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुमचा विभागच बोगस आहे.
म्हणून.
आता तो हा येऊन राहिला ना कोण आशिष जायचा, त्यालाही म्हणणार तो आता घरीच येणार आहे माझ्याकडे, आता दहा मिनिटात इथून उठून जातो.
हॅलो.
काय तुमचे फक्त तुमचे लोक जे आहेत फील्ड वर्कर्स, ते कुठं बसतात, काय बसतात, कोणाला सांगतात? आता तुळीवर अळी लागल्या, सांगा कोणाला?
नाही सर, ते
कधी गेले कोणी? नाही, कोणी गेले का फील्ड वर्कर? कशासाठी आपला विभाग चालवता?
अरे ज्याच्यामध्ये शेतकरी इंटरेस्ट घेत आहेत त्याच्यावर तुमचा इंटरेस्ट नाही आहे विभागात, शेतकऱ्याचा आहे. भाजीपाला काढतात लोक, सेकंड क्रॉप काढतात, अनेक अनेक हे करतात, तुमचाच इंटरेस्ट नाही ना. कोण आहे फील्ड वर्कर सांगा, त्याला तरी कधी दिसला का?
नाही, तुमच्या तसं ते शेंडे मॅडम आहे, ते आता खाली बस तुमची भेट होत नाही सर, ते सत्य आहे.
ते मला कोण आहे माहीतच नाही ना. आता माझी भेट होता म्हणजे मी शेतात राहत नाही का?
तुमची भेट होत नाही.
माझी माणसं नाही आहेत का?
नाही,
काय कशासाठी तुम्ही सांगता हे सांगू नका.
पण ते शेतात दोन तीनदा गेल्या सांगितलं त्यांनी.
तुम्ही हे सांगा, कधी जाहिरात केल्या का ग्रामपंचायतीमध्ये या या वस्तू शेतकऱ्याला देण्यात येतील, याच्यावर इतकी सबसिडी आहे, याच्यावर अमुक आहे? लोकांना कसं कळेल?
स्कीमच माहित आहे ना, मलाच माहित आहे, मी का सांगू तुम्हाला?
लोकांनाच माहिती नाही तर
आम्हाला ब्रिफिंग करायला पाहिजे ना. सगळ्या लपो लपो ठेवा का सगळे अधिकारी आपल्याजवळ?
लोकांना कळलं पाहिजे कशासाठी योजना आहेत, लोकांसाठी आहेत ना. मग काय तुमच्या
ऑनलाईन जेव्हा करते तेव्हा त्यांना माहित आहे, मलाच माहित नाही तर लोक काय सांगतील?
नाही सर, त्यांचे ते ग्रुप बनले प्रत्येक गावाचे, ते व्हॉट्सअपवर ते टाकत राहतात एस योजना आहे म्हणून.
हो साहेब, मी मिटिंगची नाही व्हॉट्सअपवर टाकतो ना तर लोक वाचत नाही.
हा ते.
हा काय सांगता ना, मग आता मोबाईल तर तो हे झाला, शोर झाला. कारण सरकार म्हणते, मी नाही म्हणत, गृह मंत्रालय म्हणते की ज्याच्याही कोणाचे पैसे काढला असतील, सायबरवर काही आला असेल तर सायबर गुन्हा होते, हे होते, ते होते, ते सांगतात. आम्ही तर मोबाईल ठेवतो हे का रे बाबा, आम्ही ठेवतही नाही. मग आम्ही ऐकणार कुठून?
आम्ही नाही पाहत ना, दहा हजार मेसेज आहेत, किती पाहणार आहात तुम्ही सांगा.
चुकीच्या पद्धतीत नका सांगू. तुम्ही लोक तुम्ही लोक सिस्टम तयार करा, लोकांना माहीत झालं पाहिजे.
मेसेजकडे लक्ष देऊ का तुमच्याशी बोलू नका.
सरकारच्या योजना तर लोकांना कळत नाही.
योजना नाहीच माहित, म्हणजे प्रत्येक योजना, कृषी योजना तर अदर योजना पण नाही माहित आहे.
पर्टिक्युलर
अधिकारी आपल्या पुरता सीमित राहते, वैयक्तिक लोक त्याचे त्यांना पुरवत राहते आणि खतम झाली ते.
ते आले आरटीओचे लोक.
का बरं मग बिलकुल टाइमवरच आले ना तुम्ही तर.
हा सर, कारवाई चालू होती. मुंडीपार वगैरे कारवाई
हो, पण आम्ही साडे दहाला बोलवलं होतं तुम्हाला.
नाही, कारवाई करत होतो आणि दोन ठिकाणी गेट लागले होते.
I M B नाही का तुमच्यासोबत?
आहे, मी येत आहेत मीटिंगमध्ये, ते येत आहेत.
ए I am ला कारवाई करता येते का?
हो, येते सर, येते.
हा, डेलिगेट केलाय का त्यांनी पॉवर? ए I am ला अधिकारच नाही कारवाई करायची आणि फ्लाईंग मध्ये I am B commitment पाहिजे.
आपलं कसं झालं आता सर, तीन
आता तुम्ही नवीन नवीन तुम्ही आता नवीन आलेले लोक.
नाही सर, आमची दुसरी पोस्टिंग आहे, दुसरी पो दुसरी पोस्टिंग आहे पहिली.
हा, ए I am B फक्त ऑफिसमध्ये असिस्ट करायला दिलेलं आहे. I am च्या फ्लाईंग मध्ये कारवाई करण्याचा अधिकार पूर्ण I am ला आहे आणि त्याच्यावर ए आर टी ओ आहे, त्याच्यावर डेप्युटी आर टी ओ आहे.
ठीक आहे सर. आता कसं एकशे सदुसष्ट वाहन वाट वाटप केलं आहे, त्यामुळे आम्हाला पण त्यांनी नियुक्ती दिली आहे कारवाई करण्यासाठी.
पण तुम्ही फ्लाईंग मध्ये I am B, आता आपल्याकडे एवढे I am B आहे, किती I am B आपल्या गोंदियाला?
ते सहा एम एल
सहा I am B आहे.
आहे सर, चेकिंग
त्यांनी मला तुम्ही काय कारवाई करत होते म्हणजे
ते टिप्पर वगैरे आम्ही केले, रिफ्लेक्टर वगैरे आणि ज्याच्या नंबर प्लेट रजिस्ट्रेशन प्लेट नाही ते डॉक्युमेंट वगैरे चेक करून त्याच्यावर केसेस दिल्या.
आणि ते वासरं वगैरे असतात ना, त्यांना आम्ही स्पेशली सांगत आहे ते झाकून नाही जावं.
नाही मला
अरे तर आम्ही तर म्हटलं तुम्हाला की बंद करा म्हणून.
आणि तुम्ही म्हणून राहिले का चालू ठेवतो.
बंद.
हा दुसरा ऍक्सिडेंट आहे आता पंधरा दिवसामध्ये दुसरा ऍक्सिडेंट आहे, किती लोकांना माराल?
आणि एवढी गाड्या आता चालतात, त्याच्यामध्ये नंबर नाही राहत, त्याचे परमिट राहत नाही, काहीच राहत नाही. त्याच्यावर कोणतीच कारवाई कमीत कमी शंभर ते पन्नास ट्रक असे आहे की ॲशमध्ये आणि वेगवेगळ्या गाड्या असे चालतात, त्याच्यावर नंबरच नाही.
कारवाई आमची रेग्युलर चालू आहे.
कुठं कारवाई आहे? ऍशच्या किती गाड्या थांबवल्या, कोळशाच्या किती थांबवल्या तुम्ही आता? का फडणवीसची कंपनी आहे म्हणून आता छूटच आहे का?
तसं नाही सर.
मग म्हणजे त्याची रॅली मुख्यमंत्र्याची रॅली तर काही ऍक्सिडेंट करावं का तो?
आमची मागणी खासदारांच्या मार्फत आहे. आम्ही खासदार साहेबांना सांगितलं, तुम्ही गेट नंबर तीन अदानीच्या समोर तिथून ट्रक निघणं आणि जाणं हे बंद करा. तुम्हाला माहित आहे का, आमच्या पंचायत समितीचा बीडीओ त्या तीन नंबर गेटवर ऍक्सिडेंट किती खराब झाला, शेवटी रिटायरमेंट घ्यावा लागला. तुमच्याही झाला का? एक गोष्ट, तुम्ही लोक फक्त काय करतो, तुमचा आरटीओ तिकडे उभा राहते कुठेतरी आणि चांगली गाडी दिसली त्याला बोलवा आणि ह्या त्या ट्रक जातात ते याच्या का नाही. आमची मागणी आहे, आज काल झालेला ऍक्सिडेंट हा त्या ट्रकमुळे झाला, जवान पोरगं मेला जागेवर. असे अनेक मेले. त्या दिवशी की नाही तुम्हाला सांगतो, त्या गेट नंबर दोन आणि त्या एकच्या मधामध्ये काही असे ड्रम लावलेले आहे, असं असं जावं लागतं, जागा अगदी कंजेस्टेड आहे, आहे की नाही?
रस्त्याचा जरा प्रॉब्लेम आहे,
आहे तिथेही तसे तिकडनं याचे.
तो पण जरा वाईडनिंग केला पाहिजे.
अच्छा, ट्रॅफिक मध्ये याचे ट्रक जास्त आहेत, कोयल्याचे ट्रक इकडनं मोठे जातात. मग आमची मागणी आहे की उद्याच्या उद्या अदानीचे ह्याचे ट्रक आणि कोयल्याचे ट्रक बंद झाले पाहिजे. नाही करत असाल तर खासदार साहेबांच्या सोबत गेट नंबर तीनच्या समोर आम्ही त्या किचडात बसू, त्याला जबाबदार आरटीओ आहे, बंद करवा.
ते अदानीचे ट्रक तो चालतात ना भाऊ, भंडाऱ्याला चालतात आमच्या रोडने, तर एवढ्या स्पीडनं चालवतात की तो मार्निंग वगैरे करण्याकरता जातात ना, त्यांना पण ते लोकांना भीती आहे तिथं, एवढ्या स्पीडमध्ये चालतात.
हा माझं असं म्हणणं एक गोष्ट तो एक एकच सेकंद, हा नाही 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 एक सेकंद,
खाली ट्रक जे वाहते येतात खाली ट्रक.
स्पीड व्हॅनचे केसेस आम्ही पण करतो तिथं त्या गोंदियामध्ये.
एक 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 नाही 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 ते नका सांगू. तहसीलदार साहेब जे वॉकिंगचं सांगितलं, गोंदियाकडून जवळपास सकाळी रेतीचे ट्रक लाईनला पन्नास पन्नास जातात, तुम्ही त्यांना रोखा ना, तुम्ही का नाही रोखत? का नाही रोखत? अरे एवढ्या स्पीडनं जातात, तुम्हाला सांगतो माणसं का नाही मरून जातील, कोणाला त्याची पर्वा नाही आहे. आपण काय सांगता तर तुमच्याकडे नाही का तो बावनकुळे काल सांगितलं ना, पोलीसला आरटीओ न सगळ्या गाड्यावर जप्त करा, कलेक्टरला ऑर्डर दिलं दिलं ना, तुमच्या लोकांना ऑर्डर भेटले ना, रेतीच्या चोऱ्या थांबवण्याच्यासाठी ट्रक जप्त करा, कारवाया करा. तुम्ही सकाळी या ना उभे, त्या का खोटी न करा उभे. तुम्ही माझ्या घराच्या समोर उभे राहा, तिथे पोलीसवाल्याला ठेवा, पहा किती लाईन ट्रक उभे राहतात. तर साहेब, एवढ्या स्पीडमध्ये जातात नागपूरकडे का तुम्हाला सांगू, आम्हाला सकाळी वॉकिंगला जाताना असं वाटतं की लोक आमच्या अंगावर आहे. बरं झालं ते साईडचा रस्ता आहे तर तिथून तरी पण काही होते.
नाही रे, काका, शकल शक यांच्यावर का हे सगळे हिलीमिली सरकार आहे काका?
ओव्हर ओव्हरलोड कारवाई का करत नाही त्याच्यावर तुम्ही?
चालू आहे सर कारवाई.
चालू किती ट्रकवर कारवाई केली?
ॲक्च्युली सर कसं आहे, ते अदानी आहेत ना, ते ओव्हरलोड भरत नाही.
हां, भरत नाही.
हा, एखाद्या पाच टक्के नाही, ते व- काटा, वजन काटा होऊन येतो किंवा इथून जाताना जो कोयला आहे.
हाताने कशाला भरणार? ते ट्रकवाला मालक भरणार त्याच्यामध्ये.
आतून सोडत नाही ते.
रेती वाळूचे जे ट्रक आहे ते ओव्हरलोड राहतात.
थांबा थांबा, माझा काय म्हणणं आहे रे, तुमच्या याचं ओव्हरलोड नाही भरत मान्य फॅक्ट आहे, पण त्या ट्रकला नेण्याच्यासाठी प्रदूषण होते का नाही ते आम्ही जेव्हा वारंवार सांगतो
हा, साईडचं.
ते आम्ही टार्पोलिनची कारवाई करतोय ते.
त्या टारपोलिंग काय होतं, तर तुम्ही याला सकाळी दाखवता, तुम्ही पाहताय, तुम्ही सांगता ना, मी व्हिडिओ साहेबांना नेतो सकाळी, तुम्ही या आणि बघा तुम्ही सकाळी, अरे दोन मिनिटे नाही उभे राहू शकत होता, इतकी वाईट अवस्था आहे.
वापसी खाली ट्रक आते ना वो
पूरी ऐसी उठती हो.
इतनी डस्ट उड़ती है वो कि मोटरसाइकिल से आदमी जा नहीं सकता पीछे।
कल भी आए थे हम बीसी में, उधर भी सरपंच में थे.